गहिनीनाथ गडावर आलं की लगेच वडापाव खायला चालू केले भाऊ, नादच नाही करायचा आमचा. गहिनीनाथ गडाचे मग व्हिडिओ बिडिओ काढले, लाईटी बिटी फुल मध्ये चालू होत्या संध्याकाळी, तर नादच नाही करायचा लाईटीचा. मग जरा कुल्फी बिल्फी घ्यावं म्हटलं तर तनु भाऊचं तिसरंच काहीतरी ब्लॉग काढतोय हे, मी त्याचा व्हिडिओ काढतोय आणि तो माझा काढतोय, नाद नाही करायचा. हे दलिंद्राची येडे चाळे काय कंटिन्यू चालूच असते. तर मग तिथून पुढे इकडे यायला लागलो, जरा माणसं बिनसं यायला लागले होते, संध्याकाळचा टाइम व्हायला लागला होता, 8 वाजायला लागले होते. याची कुल्फी अजून तर खायचीच नव्हती झाली, ही तासभर झालं मी कुल्फी खाल्लेली, ती हातातच घेऊन पळत होतं. तेवढ्या त्या हर्षा दिसला, हर्षा गच्चा आणि वाच्चा वाच्चा खात होता. तेवढ्यात आपले संस्कार भाऊ दिसले. संस्कार भाऊ म्हणजे लई लांबून आलते बरं का, आष्टीचे जास्त लांबचे नाही. अहो, याची येडे चाळी चालूच होते. आता ही काय करतोय मधीच हळदन कुकून लिंबून पुन्हा त्याच्यावर 500ची नोटन कुणी घेत का ते कसं बघायचं होतं. रिॲक्शनचा व्हिडिओ शूट करायचा होता, बाकी काय नाही. तिथून पुढं आपले मित्र भाऊ भेटले. इथं वेगळाच कुटाणा चालू होता याचा, फुगेन बिगेन उडीत होता मोकरची मोकर. हर्षाच्या बोकांडी बसला पुन्हा, मग हर्षा काय खाली कणतच होता. मग तिथून पुढे येतोय तर ह्याची तिसरंच लंगत चलत येडे भोकाचं कुंकाटचं येडे चाळे करत होत. बघ काय नाही झालं, ह्याला बोक येत नाही बरं. पुन्हा 10 रुपये आलेल्याची ऍक्टिंग करतोय. तेवढ्यात आपल्याला हत्यार दिसलं, तेवढ्यात ते मायऱ्यामध्येच आलं बो, स्कॉर्पिओचा व्हिडिओ काढित होतं तर हेच मध्ये आलंय दलिंद्र. उद्या कोण कोण येणार गहिनीनाथ गडावर?
सगळ्यांनी कमेंट करून सांगा पहिले पटापट.
चला भेटू मग उद्याच्या ब्लॉग मध्ये.